म्हणजे नदी यमुनेचा डोहा आलेला आहे. त्या डोहात कपडे काढायचे आणि आंघोळ्या करायच्या.
आंघोळ्या करायच्या.
प्रत्येकीला उडी मारायला म्हणजे आंघोळ्या करून पोरी रिकाम्या होतील.
चला एक नंबर पूर्ण. कशा उड्या मारते त्या? ए बाध्या मशीन जाऊन बसल्या त्या.
अगं पोरी टोरींना काय पण म्हणू नको.
कशा अशी उडी मारते का?
हा उड्या मारतात बघू दे की आणि मारणार आहे उड्या, मलाच कशाला बोलावती.
चला चला दोन नंबर. त्या मोडक्या शिंगाच्या म्हशी आहेत त्या. चला चला येऊ द्या. त्या बघा बारक्या पाड्या त्या बारक्या. उडी कशी मारायची? इकडे इकडे कशी उडी मारायची?
कशी पाणी गरम आहे काय गार आहे पहिले
पाणी कसं गद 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 गद. हा सकाळपासून खाल्लं आधार लावल्या पाणी गरम आहे अजून.
पाणी साईडला काढ, मग मी उडी मार.
हा तुला का वाळूच पुरायची आहे मी का? हा पाणी साईडला काढून नीट उडी मार.
काय ग मावशी,
अशा उड्या मारते त्या.
काय तुझ्या गवळणी उड्या मारते त्या, त्यांना उडीच मारा येत नाही बघ.
उडी कशी मारली पाहिजे?
मावशी उडी कशी मारायची माहितीये का?
कशी मारायची?
एकदा जर पाण्यात उडी मारली, पाणी कसं गात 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 हल्लं पाहिजे.
पाण्यात जर उडी मारली अशी उडी मारायची.
अशी उडी मारायची नाही पेक्षा आंघोळीलाच यायचं नाही ग, आहे का नाही?
नाही नाही बरोबर आहे.
एकदा जर पाण्यात उडी मारली, खालचं पाणीवर शेंड्याला लागलं पाहिजे.
पाण्यात उडी मारली अवलाद कशाच आहे
अगं कळंबाच्या झाडाच्या, मग झाडाचं नाव घेऊस तर तुला दम निघतोय का नाही?
असं म्हणा. कळंबाच्या झाडाच्या शेंगाला.
हा शेंड्याला झाडाच्या लागलं पाहिजे.
हा मग येऊ दे उडी.
मावशी आता उडीचा कल्लम माझ्या बघ.
हा हा येऊ दे. ए असा शेकू मार, पण असा मारू नको, गोटी फुटल.
काय ग? हा का ग?
ए नालायक, काय बी म्हणते थेरडे.
काय करत होते तू?
अगं मी जरा उडी मारायसाठी व्यायाम केला.
व्यायाम केला.
हा.
येऊ दे.
मावशी आता उडी मारती, साईडला सर, तुझ्यावर उडल.
हा का ग? ए, आवलाद.
काय ग?
काय
अगं काय झालं तुला?
तू काय म्हणते?
ऐक ना, आता ही यमुनेचा ढोल आहे, हाय का नाही?
यमुनेचा डोळा
इथनं जर मी त्याच्यात अशी उडी मारली, पाणी इकडे तिकडे उडणार का नाही?
मारली. हा मग पाणी म्हणा की.
म्हणून म्हटलं तुझ्यावर उडल ढोकलं पाणी, म्हणून तर दमच निघाला तुला.
तो पाणी पाणी म्हणा.
हा आली बघ, आली बघ.
येऊ दे. ही बघा, शान उठलं चोथ्यात मुतलं असं काम झालंय. अशी उडी मारते ती का?
उडी कशी मारायची ग मग?
आता बघ मी उडी मारते बघ.
अगं तुझ्या उडीचा नाद नाही करायचा.
येऊ दे का?
हा येऊ दे, येऊ दे ग, येऊ दे.
आली बघ.
अगं bye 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 bye.
बडबड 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 बडबड.
ए मावशी, सगळं पाणी काय केलं ग?
मी दहा एच पीची मोटर बसवली आहे. माझ्या फुटबॉलनं पाणी सगळं वसूल घेतलंय बघ.
तुझ्या डोंबल्याला आंघोळ्या करायच्या का आम्ही? वय ग?
फुटबॉल मधलं पाणी माघारी सोडू दे का?
नको राहू दे आमची आंघोळ, पण ते पाणी नको माघारी सोडू. मावशी, रात्री तुझ्या घरात कालवा कसला चालला होता ग?
काय का तुला कसं कळालं?
अगं आम्ही रात्री ऑर्केस्ट्रा चालू होता, ऑर्केस्ट्रा बघायला निघालो होतो, तर तुझ्या घरनं निघालो होतो ग. तर म्हणलं मावशीला घेवावी आणि जावावं.
हा मग
मग बघितलं आम्ही, अगं दार लावलेलं तुझं
काय बघितलं? हो माझा दरवाजा सात वाजता बंद करते मी.
सात वाजताच.
हो लवकर बंद करते.
आणि गेलो बघायला तर तुझा कानावा आवाज आला, तुमची भांडणं लागलेली, लय मोठी भांडणं.
हा लय मोठी भांडणं.
आणि कसली बाया म्हातारपणी असली भांडणं करताय तुम्ही, कसली वेगळीच बाया भांडणं, असली भांडणं मी स्वप्नात देखील बघितली ना.
का ग? तू कुठनं बघितलीस भांडणं?
खिडकीत ना.
खिडकी तुला लय घाण सवय लोकांच्या खिडकीत डोकवायची.
हो ऐक ना, मग खिडकीतनं भांडणं बघितली, पण भांडणं कशावर चालली होती जरा सांगशील का?
हा भांडणं त्याचं लय मोठं कारण झालं.
काय ग?
माझं म्हातार मला म्हणायचं, मी बसनाला जाणार, तुझं तू उघडं ठेव दार.
हा काय घराचं दार.
काय
हा
म्हातार बसनाला गेलं, माझं मी उघडं ठेवलं दार.
गेला असेल. काय घराचं दार? हा
काय म्हातार पाट पाटाचं बसनास आलं, घातली बघ दाराला कडी.
आला असेल. काय मग कडीचं नाव कधी घेणार ना? आला एक झोपला असेल.
म्हातार येऊन गोधडी झोपलं. सकाळचं उठलं आणि नाणीत गेलं आणि खसा खसा धुतलं.
हा गेलं. ए भदाडे, तुझ्या म्हाताऱ्याचं तोंड वर आहे का खाली पाडलंयस?
तोंड धुतलं, तोंड धुतलं.
मग खाली काय धुतीयस अशी?
आणि पाटाचं मला म्हणतंय कसं, मला दे लवकर चहा.
काय म्हणते काय म्हणजे चहा प्यायला पाहिजे की ग मावशी?
त्याच्यावर आमचं भांडण चाललं.
मग किरकोळ कारणावर भांडण होत आहे का नाही? मला वाटलं दुसरंच काय. ऐक ना मावशी, गोष्ट सांग की.
काय ग गोष्ट कुठली सांगू?
हा चांगली सांग.
चिमणा चिमणीची आणि ती सशाची कासवाची, नवरा बायकोची.
अगं ते ऐकली, ती पण ऐकली. नको बाई, चांगली गोष्ट सांग.
चांगली.
हा एक होता सांगू, एक होता नको सांगू.
एक होता सांगू, एक होता नको सांगू. सांगू चढला झाडाव आणि खाली कोण राहिलं नाही सांगत जा.
हा नको सांगू. ही गोष्ट आहे भदाडे.
ऐका, सोळा सहस्त्र गवळणींचा मेळा यमुनेच्या डोहावरती आंघोळीसाठी गेलेला आहे. ह्या सगळ्या जणी येतात, यमुनेच्या डोहावरती आंघोळीला जातात आणि त्या डोहाचं पाणी दूषित करतात. पण हे डोहाचं पाणी सगळं गाव पितं, जनावर ढोरं पितात. तेव्हा त्यांचे कपडे घ्यावी, गुंडाळावी आणि कांबाच्या झाडावरती लटकून बसावं म्हणजे झालं.
ऐक ना, अगं आंघोळ्या झाल्या, कपडे घेऊन ये जाऊन कपडे.
अहो ते बाज कमी करायला हवा की, आवाज बाज बाज कमी करायला हवा की, क्लिअर आवाज येत नाही काय?
कपडे पोपट आहे काय?
लांब कान खेळ्या बसायला लागले.
ए मावशी, अगं पोपट आहे पोपट. अगं पोपट तुला पप्पी मागतोय, दे ना तुझी पप्पी.
आवाज पण कमी करा आणि बाज पण कमी करा.
काय पप्पी दे, पप्पी दे. त्याला पोपटाला पप्पी दिली असती पण त्याच्या तोंडात तोंड अडकल.
बघ ना, अडकू दे, जा दे जा.
पोपट, ए पोपट, अरे लुच्चा पोपट, तुझी खाली गाणं आपट.
अगं पोपटाला असं बोलतात का ग?
पोपट जरा चाबरा दिसतोय.
अगं चांगलं बोलायचं. कपडे घेऊन ये, कपडे घेऊन.
पुरीनो गुढीपाडवा होऊन गेला आणि गुढीपाडव्याची गुढी कोणी उभी रे उभी केली?
होय ना. अगं गुढी नाही, कपडे आहेत आपले.
आपली कपडे.
अगं मावशी तुला ओळखत नाहीत का? तुझा जांग्या आहे जांग्या.
तुला माझा चेंग्या बरं दिसला तू झूम करून. ए बाबा
आवाज कमी करा बाज, कारण
काय का म्हातारे,
कपडे दे, कपडे दे.
तो पाण्यातून बाहेर आल्याशिवाय कपडे देणार नाही.
आता याच काय नवीनच.
कमी करायचे.
ते बाबा मला तुझ्या पाया पडतो.
ए बाबा आम्ही नग्न अवस्थेत आहे, तुझ्या पाया पडतो, कपडे दे, कपडे दे.
ओटून उभे राहा आणि बाहेर ये.
आता हे चांगलाच नाद आलाय.
मुळात ते माईक तोंडात घालते आणि जास्त ते भादत.
अगं उभी राहा म्हणजे कशी माहितीये का, माग पुढे हात लाव आणि जा.
तुम्ही जावा की.
अगं मावशी, आता या पोरी ठुरी यांची तुझी फिल्म आता जुनी झाली.
सांगा जाऊन
हा तुमच्या फिल्मीचं शूटिंग चालू आहे वे.
अगं रोज एकीच्या पुढे कॅमेरा असतो. हा तर तवा तुझं काय आता दहा गेलं पाच उरलं, पेपर लावून जा.
माग पुढे हात लावून जावे.
बघा दिसतंय रे.
नाही नाही, अगं दिसलं, अगं दिसू देऊ नको. डोकरी माशांनी तोंडावर काढले ते.
हप्तार शिरून बसते बसते हप्तार लागते.
हा, जा जा कपडे घेऊन ये.
ए बाबा, कपडे दे, कपडे दे.
काय ग म्हातारे, कपडे तसे देणार नाही.
मग रे
दोन्ही हात सोड, सूर्याला नमस्कार कर आणि तेव्हाच कपडे दे.
चांगलाच खेळ आलाय. दोन्ही हात सोडायला लाव, सूर्याला नमस्कार करायला लाव आणि तू खालनं तडकलो. ए आवला,
कपडे देऊन ते जोड हात
कपडे दे, कपडे दे.
म्हणजे तुम्हाला ओळखलं नाही,
काय तुझ्या कपाळावर काय लेबल लावलंय का? तोंडावर शिक्का मारलाय रे?
मला ओळखलं नाही.
नाही ओळखलं
तुमचे कपडे घेऊन लपून बसणारा तो मी श्रीकृष्ण.
तुला. काय श्रीकृष्ण व्हायला तलब झाली? ए आवला, आ
ओवे नाचरा
तू तुझी ओळख सांगितल्याशिवाय आम्हाला पटेल का?
ओळख सांगू?
हा, ओळख सांग.
मी गोकुळचा वनमाळी ग, मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुळी. गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुळी.
ए म्हातारे.